Hello, good morning. तर मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आहे. सकाळी सकाळी गॅलरीमध्ये आलं, छान इकडे गार्डनमध्ये बघितलं ना तर पक्ष्यांचा आवाज आणि सकाळी सकाळी वातावरणच एवढं छान असतं ना की खूपच छान फ्रेश असं वाटतं. खरं तर रोज इच्छा होते की आपण सकाळी लवकर उठू, काहीतरी प्रोडक्टिव्ह दिवस घालूयात, पण असं तसं होत नाही. म्हणजे रोज उठायला उशीरच होतो आणि मग उशिरा उठलं की कामं तशी काही आपल्याला मनावाशी काही होत नाहीत. उशीर झाला सकाळी की मग त्याच्यानंतर मनू उठते, त्याच्यानंतर आपल्याला ज्या गोष्टी करायच्या असतात ते होत नाही असं होतं. पण आज अक्षय तृतीया आहे तर म्हटलं चला आज तरी आपण लवकर उठूयात आणि गोष्टी आवरूयात, कारण मला 12च्या अगोदर नैवेद्य दाखवायचा आहे आणि व्हिडिओ असतो, बाकी सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे थोडासा मग उशीरच होतो. हेअर वॉश हे करून घेतलं कारण आता ऊन खूप जास्त पडतं आणि खूपच गरमी होते आणि आता तर मी ट्रीटमेंट केल्यापासून ना थोडा जरी उशीर झाला ना हेअर वॉशसाठी तर हेअर खूप जास्त ऑइली होतात. तर हा थोडासा मला तोटा जाणवतो आहे, नाहीतर माझे हेअर खूप जास्त ड्राय आहेत, पण आता खूप ऑइलीकडे चाललेत असं होतं आहे. पण ठीक आहे, असं जे आहे ते मला आवडतं आहे आणि थोडासा प्रयोग केला तर थोडं बरंसुद्धा पडतं. आणि त्यानंतर मग मी फुलं घेऊन आले. चहा ठेवायचा होता पण म्हटलं आता ना पहिले तर डाळ मी शिजत ठेवते आणि त्यामुळे इथे कुकर लावून घेतलं, कारण माझी पूजा, चहा ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत इथे पुरणाची डाळ पण शिजते आहे, जेणेकरून ना मला नंतर पटपट आवरता येईल, नाहीतर मग खूप जास्त वेळ जातो. एकत्र कामं करून घेतली तर थोडीशी पटापट होतात. मावशी आलेल्या होत्या, रोजचा चहा माझा आणि मावशींचा असं होतं, किंवा कधीतरी त्या असतात तर मग सोबत होतो असं होतं. आणि आज हे पण उठलेले होते तर म्हटलं चला तिघांचा चहा सोबत ठेवते, बाजूला डाळ पण शिजतीये, चहा पण होतोय आणि मस्त बसून आपल्याला चहासुद्धा एन्जॉय करता येईल. मनू उठेल तोपर्यंत आपण ही पटापट थोडीफार कामं करून घेऊयात. चहा घेऊन झाला होता, तिकडे कुकरची डाळ शिजतीच आहे, तोपर्यंत म्हटलं चला पूजा करून घेते, कारण एकदा आपण स्वयंपाकाला लागलो ना तर मला पूजेचा मग परत खूप जास्त कंटाळा येणार. आज पितरांचा जरी सण असला तरी म्हटलं पूजा तर करून घेऊयात, नैवेद्य काही मी दाखवत नाही, पण म्हटलं पूजा हे करून घेते. 2-3 दिवसच झाले देव उजळले होते आणि त्यामुळे इतके चमकत होते ते आणि त्यामुळे खूप छान फ्रेश वाटत होतं. नाहीतर थोडेफार जर ते त्याचा कलर बदलला ना तर मग थोडंसं हे होतं की चला आपण आज ते उजळूयात, उद्या उजळूयात असं होतं आणि मग ते काही काम करणंच होत नाही. पण ते सगळे उजळून ठेवले ना तर मग खूप छान फ्रेश असं वाटतं. म्हटलं अगोदर पूजा करून घेते. जेव्हा देवघर खाली होतं ना तर तेव्हा पूजा करायला खूप सोपं वाटायचं, पण मग आमचं काय व्हायचं, एक देव कधी बेडरूममध्ये, कधी सोफ्यावरती, कधी इकडे कधी तिकडे, आणि मग ते खूपच जास्त देवांची वाताहत चालली होती. मग टेबलवरती ठेवले तर थोडंसं उभारून करायला ना अवघडल्यासारखं होतं. आता मला बऱ्याचदा तुम्ही विचारता की तू देव कशाने उजळते किंवा कशाने स्वच्छ करते, तर हे जे गोदाजल आहे ना तर त्याने मी साफ करत असते, पण खूपच म्हणजे खूप जास्त त्याच्या बारीक बारीक कोण्यामध्ये हे जर घाण जमा झाली असेल किंवा काळवंडलं असेल थोडंसं तर मग ब्रशचा आणि पितांबरीचाच वापर करावा लागतो आणि तशा पद्धतीनंच मी करते. नको वाटतं तसं करायला, पण मग त्याच्यावरती काही उपायच नाही आहे. रेग्युलरमध्ये मग जर करायचं असेल तर मी गोदाजलने करत असते. इथे माझी छान पूजा वगैरे करून झाली आहे. धूप वगैरे लावलं की मला किचनमध्ये खूप छान वाटतं. तसं मला खूप जास्त जर धूर असेल ना तर तो सहन होत नाही, कारण मला थोडासा जो काही ऋतूमध्ये होणारा जो असा दम्याचा त्रास असतो ना तसं थोडंसं आहे, पण असं खूप नाही आहे. त्यामुळे मी खूप जास्त काही धूप नाही लावत, पण मला आवडतं धूपचा अगरबत्तीचा वास हे असं असेल तर. कुकर झालं होतं आणि मग म्हटलं चला आमटीची पण इथे तयारी करून घेते. आज कढी हे काही बनवायचं नाही आमरस असल्यामुळं, फक्त आमटी असणार आहे. तर मग त्याचं जे काही साहित्य ते सगळं काढून घेतलं. माझ्याकडून किचन ओट्यावरती खूप जास्त पसारा होतो, त्याच्यामुळे मी म्हटलं की आज मी तसं काही करणार नाही आहे. सगळ्या गोष्टी मी ना एकत्र काढून घेते, म्हणजे मिरची असेल किंवा आपल्याला ज्या पण चॉपिंगच्या कटिंगच्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या एकत्र काढून घेते, जेणेकरून ना सगळ्या मी अगोदर कट करून घेईल आणि त्याच्यानंतर मग एकदा ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं की परत ते डब्बे ते बॉक्सेस सगळ्या गोष्टी काढायला नकोत आणि किचन ओट्यावरती पसारासुद्धा होणार नाही. खरं तर डेलीच्या कामांमध्ये ह्या जर गोष्टी केल्या ना तर खूपच बरं पडेल, पण काय होतं आपण घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी घेतो तसंच ठेवतो आणि मला तर तशीच सवय लागली आहे. माहीत नाही मला एवढा नीटनाटकेपणा कधी जमेल. असो जे आहे ते आहे, सवयीचा भाग आहे. बघू जमेल, हळूहळू मी ट्राय करेल. इथे डाळ पण छान शिजली होती. आज मी थोडंसं पाणी जास्तच घातलं होतं, कारण काय झालं मागे एकदा थोडीशी कच्ची राहिली होती आणि मग कच्ची जर राहिली तर मग खूप जास्त त्रास होतो, त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट वेळ जातो, म्हणून मी यावेळी ना दुप्पट तिप्पट पाणी घातलं होतं आणि मस्त डाळ शिजवून घेतली होती. गूळ मिक्स केला आणि आता छान त्याला चटका देऊन घेते. मला एकदा विचारलं होतं की तू चटका कसा देते, तुला कसं कळतं की डाळीमध्ये चटका बसला हे असं. तर जेव्हा म्हणजे काही वेळेला ना फक्त डाळच असं पुरणपात्रातून काढतात आणि त्याच्यानंतर मग गूळ मिक्स करून मग चटका देतात, पण त्याला अजून जास्त वेळ जातो कारण ते खूप पातळ होतं आणि मग ती प्रोसेस थोडीशी लांबते. त्याच्यामुळे मी काय करते मग डाळीमध्येच गूळ मिक्स करते आणि त्याच्यानंतरच त्याला चटका देते. तर आता हा चटका कसा मी ओळखते सांगते. थोडंसं हे पातळ होऊ देते आणि त्यानंतर परत नॉर्मलला आलं म्हणजे थोडंसं घट्टसर झालं की चटका बसला असं समजून ना ते मी काढून घेते. त्याच्यामध्ये नंतर जी काही आपल्याला जायफळची पूड असेल किंवा मग मी वेलची पूड आणि सोफ टाकते, तर त्याने सुद्धा एकदम पुरण टेस्टी होतं. आता माझं हे सगळं चालू होतं. मनू उठली होती ऑलरेडी, ती एकदा माझ्याकडून येऊन गेली होती, पण मी तिच्याकडे काही लक्ष दिलं नाही, ती तशीच गेली. त्याच्यानंतर मग त्यांनी तिला आंघोळ घातली, सगळं फ्रेश वगैरे केलं आणि पाठवलं, कारण त्यांचं पण आज ऑफिस होतं आणि मला पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि मग तिची आंघोळ राहिली की ती राहून गेली असती. आणि आजकाल ना तिला रॅशमुळे आम्ही अजिबात रिस्क घेत नाही. तिला साधारण 2 वेळा तरी आम्ही तिला आंघोळ घालतोच घालतो, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम तिला आंघोळ घालतो आणि सगळ्या क्रीम्स वगैरे लावून घेतो, म्हणजे ते थोडंसं कमी होते. आत्ता इथे माझा स्वयंपाक चालू होता आणि मग तिला घेऊनच माझं चाललं होतं. मी जेव्हा पण तिला अशी उतरवायला बघायची ना की चल मनू बाळा उतर आता, मला काहीतरी काम करू दे, तर तेव्हा तिचं असं होतं की नाही मी उतरणारच नाही. ती इतकी चिटकून बसली होती ना की बस तिला उतरायचंच नाही आहे अजिबात. आणि कधी कधी ना मग ती खूप अशी लाडायला येते तर असं वाटतं चल यार काय काम होतच आहे आपलं चालूच आहे, पण हिच्याकडे पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण घरामध्ये ना आम्ही दोघंच असतो. मग मी पण तिला इग्नोर करणार, त्यांचं पण काहीतरी काम असतं तेव्हा ती इग्नोर होणार, आणि मग तिला असं वाटतं की मी काय करू, म्हणजे तिच्या एक्सप्रेशनवरून आम्हाला ते दिसत असतं की मी काय करू काय करू, हे असं तिचं चाललेलं असतं. म्हणून मग तिलाच घेऊन मी थोडा वेळ ती बसले. त्याच्यानंतर मग बघा इथे पुरण एकदम आता थोडं पातळ जरी वाटलं असेल ना तरी पण खूप छान पुरण झालं होतं यावेळी. त्यामुळे म्हटलं नेक्स्ट टाईम आपण ना हेच ट्रिक यूज करूयात आणि थोडंसं ना पाणी थोडंसं ॲड करूयात, म्हणजे जास्तीच ॲड करूयात अशा टाईपमध्ये. इथे छान असं पुरण झालेलं आहे. आज खूप थोडंसं केलं होतं कारण मला पुरणपोळी आवडत नाही आमरससोबत, म्हणून त्यांना काही गोष्टी आणण्यासाठी बाहेर जायचं होतं आणि मनू ते बाहेर चालले की मनूला त्यांच्यासोबत जायचं असतं. तेच काय कोणीही बाहेर निघालं की मनूला त्यांच्यासोबत बाहेर जायचं असतं. पण आज ती तिनं काही तेवढा त्रास दिला नाही, खूप काही रडली नाही आणि मग थोडंसं समजावून परत तिला घेऊन बसली आणि त्यानंतर मग हळूहळू माझी कामं आवरली. तर ना ते सगळं साहित्य घेऊन आले होते. त्यानंतर मग मला हे करताना त्यांनी बघितलं, म्हणजे आमटीला वगैरे मी फोडणी दिली आणि त्याच्यानंतर पापड तळण्याची किंवा आपले जे काही तळण असतं ते तळण्याची माझी तयारी चालू होती. तर त्यांनी म्हणले की मी हे करतो, तुझं जे काही दुसरं काम असेल ते कर, कारण लवकरात लवकर जेवढं आवरेल ना तेवढं तू पटकन आवरून घे, बाकीच्या गोष्टी कर, जेणेकरून मला पण ऑफिसला टायमिंगवरती जाता येईल आणि सगळ्या गोष्टी पटापट होईल, नैवेद्यसुद्धा पटकन दाखवणं होईल. मग ते तळण तळत होते. मग तोपर्यंत मी इथे रांगोळी वगैरे काढून घेतली, कारण आज सकाळी ना रांगोळीच काढायची राहून गेली होती. आणि मग नंतर थोडंसं मनूला घेऊन बाहेर गेले तर बाजूच्या काकूंना बघितलं, त्या रांगोळी काढत होत्या. म्हटलं चला आपली पण रांगोळी काढायची बाकी आहे तर काढून घेऊ. उमऱ्याची पूजा केली आणि त्याच्यानंतर मग रांगोळी काढायला घेतली. आता मनू शांत बसेल मी काही काम करत असताना असं तर होतच नाही, तिला प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये करायचं असतं. तिला मी किती वेळा सांगितलं की तिथे हाय बेटा पोळतं येते, पण तिचं काही ऐकायचं, ती ऐकायलाच अजिबात तयार नव्हती. मग जेव्हा तिला अगरबत्तीचा थोडासा चटका बसला तेव्हा मग मला ती सांगायला आली की ते हाय म्हणून असं. आणि थोडा कधीतरी त्यांनी एक्सपिरियन्स केला ना तर ते सुद्धा गोष्टी चांगल्या असतात. दरवेळी ना आपण मागे लागतो आणि असं करू नको तसं करू नको, मग त्यांना पण इरिटेट व्हायला लागतं की प्रत्येक गोष्टीत मला ही असं करू नको तसं करू नको, ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या तिच्या. म्हणून मग म्हटलं ठीक आहे. आणि हे पण म्हणतात की तिला एक्सपिरियन्स करू दे त्या गोष्टी, म्हणजे तिला कळेल. पण हां, अशा छोट्या मोठ्या गोष्टी, खूप काही जर मोठी गोष्ट असेल तर असं नाही बरं का, नाही तर मग चुकीचा अर्थ घ्याल. आता बाहेर तिचं चाललं होतं की चप्पल बाहेर फेकायच्यात, मग आमच्या असतील, बाजूच्या काकूंच्या असतील. आता हे माझं रांगोळी काढत काढत तिला थोडंसं सांभाळणं चालू आहे, आतून पिकूचं भुंकणं चालू आहे. सो हा दरवाजा जर उघडा ठेवला ना तर ते सगळ्या गोष्टी मॅनेज करणं म्हणजे माझ्यासाठी तर खूपच जास्त अवघड आहे. चलो असो, मी इथे रांगोळी काढून घेते, त्यांचे आतमध्ये काम होते, दोघंही आम्ही सोबतीनं काम करतोय मस्त.
बघा माझी रांगोळी पण काढून झाली. इकडे यांनी पापड, कुरडई आणि सोबतच भज्यांची पण तयारी चालू केलेली. भजे पण यांनी तळले होते. खरं तर ना भज्याचं काम हे बऱ्याचदा त्यांचं असतं, का ते सांगते, कारण माझं असं होतं की नाही हाताची खूप आग होते आणि मग मी चमच्याने भजे तळते आणि त्याच्यामुळे मग तेच भजे तळतात, कारण त्यांना ते चमचेवाले आवडत नाहीत आणि त्यांना ते भजे तळायला माहीत नाही का त्यांना आवडतं. किंवा कधी कधी ते कांदा भजी वगैरे पाऊस पडल्यानंतर मस्त ते बनवतात, मग ते त्यांनीच तळले. त्याच्यानंतर मग मी बाकीची सगळी तयारी करायला घेतली जी काय असते ती. मागच्या वेळी मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला होता ना अक्षय तृतीयेचा, तर तेव्हा मला बऱ्याच जणींना कमेंट केली होती की तू करा आणलायस, केळी आणावी लागते जेव्हा सुवासिनी जाते तेव्हा. तर मग मी इथे यावेळी केळी आणली आहे. एकदा चेक म्हणजे मला सांगा या व्हिडिओमध्ये की हे बरोबर आहे का, कारण मला पण काही आयडिया नाही आहे. पण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं मी की मी असं चॉकलेटी कलरचा म्हणजे काववाला असतो ना कलरचा, तर तो मी करा आणला होता. आणि काहींनी मला सांगितलं होतं की जी काळ्या कलरची असते केळी तर ती घेऊन ये, म्हणून मग ह्यावेळी मी ते थोडंसं चेंज केले. तरीसुद्धा इनकेस काही राहून गेलं तर तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून मला पण थोडीशी हेल्प होईल. मागच्या वेळी मी ना गजरा पण नव्हता वापरला, पण त्याच्यानंतर जेव्हा आईंचं श्राद्ध होतं तर त्यावेळी मी गजरा घेऊन आले होते आठवणीने. आणि यावेळीसुद्धा जेव्हा आपण पीस किंवा ओटी भरतो ना, कारण त्या सुवासिनी गेल्या होत्या त्याच्यामुळे, तर तेव्हा पण मी मग यावेळी गजरा घेऊन आले. बऱ्याचदा ना असं मला म्हणतात की तू सुवासिनी पण जेवू घालत जा, पण काय होतं ना आम्ही सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे होतं आमचं शिफ्टिंगचं. आता 2-3 वेळा झाले आणि मग असं म्हणतात की एकीला जेवू घातलं तर कायम तीच ठेवली पाहिजे किंवा मग आपल्या ते नात्यातलं पाहिजे किंवा असं काहीतरी, आणि मला तसं नाही भेटत आहे. त्याच्यामुळे मग मी यावेळीसुद्धा ना सुवासिनी नव्हती जेवू घातली, फक्त म्हटलं की मी ताट समोर ठेवेल नैवेद्याचं. आणि जेव्हा आमच्या घरी जाऊ तर मग तिथे त्यांचे फ्रेंड पण आहेत राहायला, तर मग ते राहायला आल्यानंतर किंवा अजून कोणी ओळखी होतील तर मग त्याच्यानंतर मग तिथे मी एक सुवासिनी जेवू घालेल, असं करूयात आपण. आता ही मी सगळी बेसिक जी तयारी असते तर ती सगळी करून घेतली, ओटी भरली आईंची आणि त्याच्यानंतर ना म्हटलं बाकी सगळी तयारी करू. आता काय होतं बऱ्याच वेळेला मला म्हणतात की तू बरं आहे, तुला सासू नाही आहे आणि तू तुझं जगती आहे व्यवस्थित असं तसं. पण काय होतं बघा, जेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात तेवढ्याच निगेटिव्हसुद्धा गोष्टी प्रत्येक गोष्टी असतात. जेवढे फायदे असतात तेवढेच तोटे असतात. मला सगळ्या गोष्टी एकटीने मॅनेज कराव्या लागतात. म्हणजे आता कितीही छोटी मोठी गोष्ट असू दे तर ते मला एकटीने बघावं लागतं. आता ज्यांच्याकडे सासू आहे ना तर काय होतं ना, आपल्यावर तेवढं जबाबदारीने काम नाही करावं लागत. जेव्हा माझं लग्न झालं ना त्याच्यानंतरचा प्रत्येक जो काही सण आहे तर तो मला एकदम जबाबदारीने करावा लागला आहे. किंवा काही जर चूक झाली तर आपलं हे असतं की नाही बाबा ते माझ्याकडून राहून गेले आणि ती पूर्णपणे चूक आपल्यावरती येते असं होऊन जातं. सासू जर असेल आपल्याकडे तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी छोट्या मोठ्या नाही बघाव्या लागत. सो प्रत्येक गोष्टीचे फायदे तोटे ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की खूप चांगली लाईफ वगैरे हे ह्या टाईपमध्ये. पण हां, मी माझे निर्णय मी मग स्वतः घेऊ शकते एवढं होतं. तर इथे मी ते सगळं करून ना पुरणपोळी करायला घेतली आणि आज खरंच पुरणपोळी एवढ्या छान येत होत्या, म्हणजे तशा नेहमीच येतात, पण आज जेव्हा मी करत होते ना टम्म अशा फुगत होत्या. आणि शिवाय ना मस्त तो जो मी त्यावर फ्लेवर टाकला होता ना त्याचा पण एकदम छान असा सुगंध येत होता आणि खरंच खूप छान झाला होता. जसं आत्ता मी केलं होतं गुळाचं तसंसुद्धा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खरंच छान होते. आजकाल मी साखरेची पुरणपोळी करायचंच बंद केलं आहे, कारण काय ना थोडीशी मला असं वाटतं की ती कडकसुद्धा होते, थोडं कमी जास्त काहीतरी चटका बसल्याच्यानंतर, त्याच्यामुळे मग मी हे गुळाचं बनवते आणि खरंच ते खूप छान लागतं. आता ना माझं सगळं म्हणजे नैवेद्याचं ताट वगैरे रेडी झालं होतं. दरवेळी मी काय करत असते, पूर्ण वाट्यांमध्ये वेगवेगळ्या वाट्यांमध्ये सगळ्या गोष्टी ठेवते आणि त्याच्यानंतर मी ताट नैवेद्य दाखवते. पण आज मी तसं केलेलं नाही आहे, एकत्र सगळ्या गोष्टी ठेवल्यात. कारण होतं काय, आमच्याकडे ना इथे गाय पण नाही आहे जवळपास कुठे. मी मावशींना पण विचारलं कुठे आहे का गाय, तर मग ते काय होतं, जे मी ताट केलं ना ते सगळं वाया जातं आणि मग ते फेकून देण्याची इच्छा होत नाही मला. किंवा मग कुत्र्यांना पण टाकलं ना तर मग ते खात नाहीत किंवा पिकू पण ते खात नाही किंवा मला ते म्हणजे द्यावंसंच नाही वाटत. गाईला दिलं तर थोडं बरं वाटतं किंवा मग कावळ्याने हे खाल्लं तर बाहेरचं एक तर कावळ्यासाठी मी नैवेद्य ठेवतच असते, पण मग ते मला फेकावंसं नाही वाटत आणि मग ते पूर्ण अन्न वाया जातं. त्याच्यामुळे मग मी काय केले, एकत्रच सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकल्यात आणि माझी आई पण तसंच करते, त्याच्यामुळे म्हणलं ठीक आहे आता करूयात, वाया जाण्यापेक्षा हे असं केलेलं कधीही चांगलं. त्याच्यामुळे मी आज तसा नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मग जो एक छोटा नैवेद्य असतो तर तो इथे कावळ्यासाठी ठेवलेला आहे. आणि आमच्याकडे ना नेहमी सकाळी कावळे येत नाही, ते इव्हिनिंगला दिसतात असं होतं, पण मग तरीसुद्धा आम्ही प्रथेप्रमाणे जसं आहे आपल्याकडे तसं आम्ही ठेवून देतो. आता त्यांचं जेवण झालं होतं, ते ऑफिसला गेलेत आणि त्याच्यानंतर मग मी ह्या सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या. कितीही नाही म्हणलं तरी किचन ओट्यावर तेवढाच पसारा व्हायचा ते होतोच. मग काहीतरी आपण रिकामं केलेलं असतं, काही ना काही काही ना काही गोष्टी होतात. थोडासा एक्स्ट्रा स्वयंपाक म्हटलं की थोडासा गॅस खराब होतो, म्हणून म्हटलं आपण जेवणाच्या अगोदर ना ह्या सगळ्या गोष्टी क्लीन करू, म्हणजे आपण आरामात जेवू शकतो. आणि बऱ्याच जणींची अशी सवय असेल बघा, मी रोजसुद्धा सगळ्या गोष्टी पहिले आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग मला रिलॅक्स वाटतं जेवायला, कारण जेवण केल्याच्यानंतर ह्या गोष्टी आवरायचा खूप कंटाळा येतो. सो आता सगळं काम आवरलेलं, मी छान जेवण करते आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.